राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांपैकी ईद ए मिलादच्या सुट्टीच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाची अशी अधिसूचना जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र शासनाचं राजपत्र गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे जाणून घेणार आहोत. सामान्य प्रशासन विभागाची ही अधिसूचना आहे. या अधिसूचनेत काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी क्रमांक सार व सु एक हजार एकशे पंचवीस ऑब्लिक प्रक्र एकशे चौऱ्याहत्तर जपूक एकोणतीस, ज्या अर्थी महाराष्ट्र शासनाने दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्टच्या अधिसूचना क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक अडुसष्ट oblique J U D I तीन दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्ट अन्वये केंद्र सरकारला देण्यात आलेल्या परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी कलम पंचवीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस सालासाठी महाराष्ट्र राज्यात एकूण चोवीस सार्वजनिक सुट्ट्या अधिसूचना क्रमांक सार व सु एक हजार एकशे तेवीस ऑब्लिक प्रक्र एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक कार्या एकोणतीस दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये जाहीर केल्या आहेत आणि ज्या अर्थी राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांपैकी ईद ए मिलादची सुट्टी शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दर्शविली आहे. मुस्लिमांचा धार्मिक सण ईद ए मिलाद हा मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या निमित्ताने जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदू सण असल्याने राज्यात बंधुता आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध मुस्लिम संघटनांची बैठक झाली. त्या बैठकीत मुस्लिम समुदायाने सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून आता महाराष्ट्र सरकार दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्टच्या उक्त अधिसूचनेद्वारे केंद्र सरकारला देण्यात आलेल्या परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम पंचवीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांमध्ये शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ऐवजी सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करण्यात येत आहे आणि मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही सार्वजनिक सुट्टीची तारीख कायम ठेवण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शासनाचे उपसचिव यांचा हा एक महत्त्वाचा असा अधिसूचनेचा भाग आहे. ही अधिसूचना आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.